तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण वाटाणा काढत आहोत मित्रांनो. तर खूप ऊन आहे मित्रांनो, पाहू शकता. तर आपलं वाटाणा पीक पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण काढून ठेवत आहे. तर खूप त्याच्यात गवत असल्यामुळे तर असा हा सफेद आहे मित्रांनो, हा वाटाणा सफेद कलरचा आहे. तर आणि परत ते त्याच्यात गावरान पण आहे, पाहू शकता त्याच्यात दाणे, अशा पद्धतीने दाणे आहे मित्रांनो. तर हा वाटाणा आपण काढत आहोत, त्याच्यात खूप गवत आहे मित्रांनो, पाहू शकता. तर अशा पद्धतीने गवत असल्यामुळे त्याच्यात खूप असं शोध शोधावं लागते. आणि इकडं आपले दोन माणसं का कापत आहे. तर असं आपण थोडं थोडं काढत आहोत मित्रांनो. त्याच्यात खूप गवत असल्यामुळे तर खूप परेशानी होते काढायला. एक त्याला हे असं घाणमध्ये गवतामध्ये शोधून शोधून काढावं लागतं हे वाटाणाला. गावरान वाटाणा पण आहे, परत आणखी हायब्रिड वाटा पण दाखवला आपण आता ते सगळे दाण्याचा. आणि हे आपला हा हे एक वाटाणा आहे मित्रांनो. तर हा आहे गावरान वाटाणा. तर याचे पण आपण दाणे पाहूया मित्रांनो, कसं हे झालेले आहेत काय आहेत. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने काळे काळे दाणे असतात त्याला. गावरान वाटाणा असतो हा, याला चव एक नंबर असते मित्रांनो. त्याची चव म्हणजे सगळ्यात भारी असते. तर खूप छान पद्धतीने असं आहे गावरान वाटाणा वाटाणा पाहू शकता तुम्ही. खानमध्ये थोडंसं आपल्याला काढायला त्रास होता मित्रांनो. तर तिकडे दोन माणसं आपल्या काढत आहे आणि मी पण काढतो आहो मित्रांनो. माझ्याकडे पण आहे पण विळा पाहू शकता, ते विळ्याने आपण कापत आहे मित्रांनो. आणि खूप ऊन असल्यामुळे तरी आपला हळूहळू काम सुरू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो. तर चाललं आहे आपलं काम वाटाणा काढायचं मित्रांनो.